भाई चष्मा पहन लो क्या?
रात्री साधारणतः केदारनाथहून त्रियुगीनारायण आणि त्याच्यानंतरून आम्ही हॉटेलला पोचायला साधारणतः बारा वाजले, म्हणजे जेवण करता वगैरे. तर आत्ता उठलो आहे सकाळचे, मला वाटते साधारणतः सहा वाजलेले आहेत. आणि इथून आता आम्ही सात वाजता हे हॉटेल सोडून आम्ही श्रीनगरच्या दिशेने, म्हणजे चोपटा आणि त्यानंतरून तुंगनाथ. तर आता इथून निघणार आहे. थोडासा नाश्ता केला आहे. तर आता पोहे घेतात, पण पोहे पाहू शकता कसं आहे ते. त्याच्यामध्ये वाटाणा काय आहे, सगळा गोळच आहे याच्यामध्ये. महाराष्ट्र सोडला, आपल्या जेवणाचा हाल चालू झाले एवढं नक्की. आता तुम्हाला तुंगनाथ दाखवतो. आपण तुंगनाथकडे निघणार आहे आणि साधारणतः एक त्या साईडचा जर आपण नजारा पाहिला तर अशा पद्धतीचं हे क्लीन आणि स्वच्छ असा निसर्ग आपल्याला पाहायला मिळत आहे. समोर ती उतारावरली शेती पाहायला मिळत आहे आणि आपण ह्या ठिकाणी राहिलो होतो खेड्याकोपऱ्यामध्ये तिथं. तर आपण जिकडं पाहू तिकडं डोंगर डोंगर आहेत. आणि हे आपले जे गाडीचे ड्रायव्हर आहेत हे आपले विकास ट्रॅव्हल्स म्हणून आहे. तर एकदम छान ह्यांनी गाडी चालवलेली आहे, मस्त ड्रायव्हिंग आहे. हां, तर कारण की आपल्याला प्रवासामध्ये हेच पाहिजे असतं, ड्रायव्हर एकदम बेस्ट पाहिजे, ड्रायव्हर चांगला आहे आणि मस्त. फक्त आम्हाला त्यांनी एक किलोमीटर चालायला लावलं, ही आमच्यासाठी बेकार गोष्ट आहे. <laughs> आता तुंगनाथकडे जायचं आहे, श्रीनगर आणि तिथून पुढं तुंगनाथ. तुम्हाला पुढचं असंच दाखवत जाईन. आणि संपूर्ण पाहू शकता या ठिकाणी ग्रुप आलेला आहे ह्या साईडला. चला चला आता.
तर नमस्कार मंडळी, आत्ता आपण तुंगनाथ जवळील एका सुंदर अशा निसर्गरम्य पठारावर थांबलो आहे. म्हणजे एक प्रकारचं काश्मीरच आपल्याला म्हणावं लागेल. आणि ह्या ठिकाणी जर पाहिलं तर अशा प्रकारच्या काश्मीरी गाय आपल्याला पाहायला मिळत आहेत, समोरही आहेत तिथं. तर इथं जर पाहायचं जर म्हटलं तर तुंगनाथ मंदिर आहे, पंचकेदारामधलं एक आहे. आणि जर वातावरण जर बघितलं तर एकदम क्लिअर आहे, एकदम चकाचक. आणि ह्या ठिकाणचं जर निसर्ग जर पाहिलं ना एकदम आपल्याला काश्मीरची आठवण करून देतो. तसं ह्याला मिनी काश्मीर म्हणतातच. पाहू शकता ही आहेत काश्मीरी गाया, तुम्हाला जवळून दाखवतो. म्हणजेच ह्या हिमालयातील गाय असं म्हणलात तरी चालेल. आणि निसर्ग एकदम छान आहे, वातावरण पण एकदम छान आहे. फक्त प्रवास करताना जरा थोडीशी अडचण येते, कारण की खूप उंचवर हाईटवर असल्यामुळे की ह्या ठिकाणी मळमळ होते. कारण की वातावरण जर पाहिलं तर एकदम छान आहे, परंतु वर आल्यानंतर थोडंसं नॉर्मली ऑक्सिजनला पण त्रास होतो आहे, असं मला थोडं वैयक्तिक जाणवलं. तर परिसर एकदम पाहिलं तर एकदम घनदाट वृक्ष आहेत आणि झाडं जर म्हटलं ना तर खूपच मोठा मोठाले झाडं आहेत. आणि ह्या साईडला म्हणजे इतर साईडपेक्षा ह्या ठिकाणी खूपच मोठाले झाडं आहेत. असं जर पाहिलं तर बघा की खूप मोठा मोठाले झाड आहेत, जी झाड आणि खूपच जुने वृक्ष असेल असं वाटतंय. हा आहे तो दरवाजा, म्हणजे इथून तुंगनाथचा जाण्याचा मार्ग आहे. तर एक साडेसहा किलोमीटर काहीतरी अंतर आहे. तर आता आपण खच्चरला तेराशे रुपये काहीतरी दिलेले आहेत रिटर्नसाठी. तर आमचे सर्व आहे त्या त्या ठिकाणी सर्वजण थांबलेले आहेत
हॅलो नमस्ते भाईराव.
आणि सगळेजण आता त्या खचरावर बसून वर जाणार आहे. साधारणतः एक दीड तास लागन, सहा किलोमीटर जरी म्हटलं खच्चरने तरी. तिथलं गेला तुम्हाला परिसर मी दाखवतो. जाता जाताना जे जे मला दिसेल ते तुम्हाला दाखवायचा शंभर टक्के प्रयत्न करेन, कारण की वातावरण थोडंसं आमच्यासाठी थोडंसं खराबच वाटते, कारण की काल केदारनाथ पायी केल्यामुळं आज थोडंसं पाय वगैरे दुखतात आणि नॉर्मली तब्येत डाऊन झाली इथं. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला मी असंच दाखवत जाईन. चला, हा ह्या
Guys, like, share, subscribe to Raviraj Dhage Vlogs.
तर बघा आपला आदित्य अग्रवाल हा थोडंसं आपला आपल्या <laughs> सबस्क्रायबरसाठी सबस्क्राईब करा म्हणून सांगत आहे. चला वर जाऊया. तर आता आपण प्रवासाला सुरुवात केली. चला तर ह्या ठिकाणी तुंगनाथ मंदिर समुद्र सपाटीपासून तीन तीन हजार सहाशे ऐंशी मीटरवर आहे आणि हे जगातलं सर्वात उंच शिवशंकराचं मंदिर आहे. पाच हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. पांडवांद्वारा निर्माण केलेलं आहे निर्माण केलेलं आहे. <clears throat> पांडवांनी ह्या ठिकाणी त्यांचे जे चुलत भाऊ होते त्यांचा वध करण्यासाठी आत्मग्लानी ऋषी व्यास यांच्या सल्ल्यानुसार भगवान शिव यांची स्तुती केली होती आणि त्या ठिकाणी परत आलेले इस आपसे मुस्लिम मिलने के लिए शिव पांडवों शिव का दर्शन पाने के पीछे किया. तर ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी लिहिले गेले की शिव हे पांडवांपासून नाराज झाले, त्यावेळेस त्यांनी ह्या ठिकाणी दर्शनासाठी ते शंकरांच्या पाठीमागे लागले. त्यावेळेस ते गुप्त काशी या ठिकाणी गुप्त झाले होते. <clears throat> तर संपूर्ण आपण या ठिकाणी पाहू शकता. जवळून तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण वाचा ह्याच्याबद्दलची माहिती. तर आता पुढं आपण निघालो. तर आता ह्या ठिकाणी आपण जे खच्चर केलं होतं तेराशे रुपयाचं, त्यामध्ये रिटर्न. तर आता आपला नंबर आहे. इथं अशी सिस्टीम आहे की ऐंशी किलोच्या वर असेल तर पैसे एक्स्ट्रा द्यावे लागतात. तर आता खचरावर बसून जायचं आहे. त्या ठिकाणी त्यांचं चेकपोस्ट आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढं जायचं. तर आता आपण थोडंसं वर आलतो आणि गोडवा ह्या गोड्यावरचा जो प्रवास आहे थोडासा भीतीदायक वाटतोय, कारण की साईडने जे रस्ता आहे तो अरुंद आहे आणि आम्ही चौघजण चाललोय.
अंदर अंदर चल आ, चल पिले चल पिले चल चल चलते बस चलते बस पिले. अरे आगे निकल गए पिले हो अपने से. चल पिले चल, ढीले मत हो जा.
आपला घोडा तर एकटाच पुढं चाललाय. तर ही पहा उत्तराखंडची मेंढी, या साईडला गाई आणि काय मिनी स्वित्झर्लंड. हा एरिया पाहिल्यानंतर काश्मीरची नक्कीच आठवण होते. असा एरिया दिसतो आपल्याला.
तर आता एक मधला एक पॉईंट आहे, त्या ठिकाणी गाड्याला थोडासा आराम दिला आहे. आणि जर ह्या साईडचा जर नजारा पाहिला तर
वर आल्यावर परत उभं राहायला लागणार.
एकच नंबर असा नजारा आहे. तर समोर पाहू शकता.
वो टॉप में देखो, वो ऊपर देखो टॉप में.
तर आता आपण तुंगनाथाच्या जवळ आलो आहे आणि हा नजारा पाहून मग काश्मीरच्या सारखं सेम फील येत आहे. पाहू शकता कशी ग्रीनरी आहे. आणि त्या साईडला जर पाहिलं तर त्या साईडला रिसर्च सेंटर आहे, खाल्ल्या साईडला आयुर्वेदिकचं. आणि त्या दोन गाया दिसत आहे आपल्याला त्या साईडला. आणि हा समोर निसर्गाचा नजारा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पलीकडे पाहू शकता आपण त्या डोंगरावर बर्फच बर्फ पाहायला मिळत आपल्याला. तर आपण फायनली तुंगनाथाच्या पायथ्याशी आलो आहे. समोर तुंगनाथाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आता तिकडे जाणार आहे. या ठिकाणी ते एक तासभर एक खच्चर थांबणार आणि त्याच्यानंतर आपण वरून जाऊन दर्शन करून येणार आहे. ह्या साईडला ते आकाशकुंड म्हणून दाखवलं गेले. तर आत्ता आपण मंदिराच्या जवळ आहे. हे पहा तुंगनाथाचं मंदिर आणि हा आहे वरून नजारा.
ठीक भरून गोळा केला आता, ठीक भरून. सगळीकडे कचरा टाकलेला आहे.
तर भारतातलं सगळ्यात उंच आणि जगातलं सर्वात उंच हे आहे तुंगनाथ मंदिर. तर चौदा हजार फुटावर उंचीवर काहीतरी हे मंदिर आहे आणि पंचकेदारमध पंचकेदारामधलं हे एक मंदिर आहे.
बरं ऐका ना, आलो असतो की जाऊन. सहा इंच त्याच्यावर त्याच्यावरती सहा इंची बर्फ असतो.
तर हे आहे ते तुंगनाथ मंदिर. आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. आतमधली व्हिडिओग्राफीला परवानगी नसल्याने आपण व्हिडिओ काढत नाही आहे आतमधला. आणि आता आपण दर्शन झाल्यानंतर आपण आता पुन्हा आपलं हॉटेलकडे पुन्हा मार्गस्थ होणार आहे. तर मंडळी पाहू शकता किती खोल दरी आहे. हे आहे तुंगनाथच्या समोरच दरी आहे. तर खूपच खोल अशी दरी आहे. जर पुढं पाहिलं तर खूपच खोल म्हणजे खूपच खोल दरी आहे. आता दर्शन आपलं झालेलं आहे आणि आपण आता परतीच्या प्रवासाला आहे. आणि इथून आपण चोपटा या ठिकाणी जाणार आहे. चोपटा ठिकाणाहून आपण ऋषिकेश आणि दिल्ली असा प्रवास करत आपण आपल्या पुण्याकडे रवाना होणार आहे. तर आपला इथंच तुंगनाथचा दर्शन घेऊन प्रवास आपला आहे. आता खाली भेटतो.
भैया ये दो ना, सब्जी दो ना. तेरा राइस चल जाएगा.
डाळ आहे.
आज का खाना अच्छा लगा.
बघ बघ आता टाकलेला आलं नाही का तिथून शेवटला आला नाही.
निरंजन.
ये भैया की जल्द से जल्द शादी करवानी पड़ेगी.
कसं वाटतंय?